धन्यवाद. रसिको, या लाख लाख डोळ्यावरती आम्हा कलावंतांचं राज्य असतं. या लाख लाख डोळ्यावरती आम्हा कलावंतांचं राज्य असतं. स्वतःच सुख दुःख दोन्ही बाजूला ठेवून फक्त आणि फक्त आपल्यासारख्या जाणकार मायबाप रसिकांची सेवा करणं हेच आम्हा कलावंतांचं भाग्य असतं, हेच आम्हा कलावंतांचं भाग्य असतं. आणि हेच बुद्ध वाक्य जपत जीवनात आपलं संपूर्ण आयुष्य या रंगमंचाच्या सेवेसाठी आणि आपल्यासारख्या जाणकार मायबाप रसिकांच्या सेवेसाठी आपलं संपूर्ण आयुष्य अर्पण केलं ती महान कलावंत म्हणजेच राष्ट्रपती सुवर्ण पदक विजेत्या तमाशा सम्राज्ञी स्वर्गीय विठाबाई परमानंद नारायणगावकर. रसिको, विठाबाईंच्या बद्दल बोलायचं म्हटलं तर शब्द सुद्धा अपुरे पडतात, इतक्या त्या महान कलावंत होत्या. रसिक मायबाप हो, आजही आठवतो तो आम्हाला दिवस. तो दिवस म्हणजे भारतीय इतिहासामधला सुवर्ण अक्षराने लिहिलेला तो दिवस होता. आणि तो दिवस होता बावीस एप्रिल एकोणीसशे सदुसष्ट साल. रसिको, सातारा जिल्ह्यातील शिखर शिंगणापूर या गावामध्ये यात्रा भरलेली होती आणि याच यात्रेमध्ये विठाबाईंचा तमाशा सुरू होता. हजारोंच्या संख्येने रसिक श्रोते मंत्रमुग्ध होऊन विठाबाईंची लावणी पाहत होते आणि विठाबाई सुद्धा ढोलकीच्या तालावर आणि घुंगराच्या बोलावरती नृत्य करीत होत्या, लावणी करीत होत्या. रसिको, खरं सांगायचं म्हटलं तर त्यावेळी विठाबाई या नऊ महिन्याच्या गर्भवती होत्या. पोटामध्ये नऊ महिन्याचं बाळ होतं, पण याची पर्वा न करता फक्त आणि फक्त आपल्या रसिक मायबापांच्यासाठी ही माऊली नाचतच राहिली, नाचतच राहिली, नाचतच राहिली. रसिको, पोटामध्ये कळा वाढत होत्या, डोळ्यामध्ये अश्रू साठत होते, पण डोळ्यातील अश्रू डोळ्यामध्येच ठेवून फक्त रसिक मायबापाच्यासाठी ही माऊली नाचतच राहिली, नाचतच राहिली, नाचतच राहिली. शेवटी शेवटी पोटातील कळा तीव्र झाल्या, पोटातील वेदना वाढल्या. विठाबाईंनी लावणीमध्येच थांबवली. धावत पळत विठाबाई रंगमंचाच्या पाठीमागे गेल्या, रावटीमध्ये गेल्या आणि त्या ठिकाणी त्यांनी एक गोंडस राजपुत्र बाळाला जन्म दिला. रसिक मायबाप, आज आज आपल्याकडे सगळ्या सुख सोयी आहेत, डॉक्टर आहेत, नर्स आहेत, पण त्यावेळी विठाबाईच्या शेजारी कोणी नव्हतं. कोणी डॉक्टर नव्हतं, कोणी नर्स नव्हती, कोणी दासी सुद्धा नव्हती. शेवटी शेवटी विठाबाईने आपल्या शेजारी पडलेला एक दगड उचलला आणि एका क्षणातच त्या बाळाची नाळ त्या दगडाने ठेचली.
त्या बाळाला एका कनातीच्या कपड्यामध्ये लपेटून शेजारी ठेवून अंगावरती जो रक्तस्राव झाला होता तो रक्तस्राव स्वच्छ करून पुन्हा एकदा रसिक मायबापांच्या टाळ्यांच्या गजरामध्ये तत्परतेने हजर झाली ती माझी विठाई माऊली. अशी कलावंत आजपर्यंत कोणी झाली नाही आणि इथून पुढेही कोणी होणार नाही. अशी महान कलावंत होत्या त्यांच्या स्वर्गीय विठाबाई भाऊ नारायणगावकर. रसिक मायबाप हो, आज सांगायला अभिमान वाटतो, गर्व वाटतो की ज्या बाळाने या रंगमंचावरती जन्म घेतला त्याच बाळासोबत काम करताना आम्हाला अभिमान वाटतो, गर्व वाटतो. आणि ते बाळ म्हणजे दुसरं तिसरं कोणी नाही तर या कंपनीचे मालक कलारत्न मास्टर कैलासजी नारायणगावकर म्हणजेच या रंगमंचावरती जन्मलेलं ते बाळ. रसी मायबाप हो, इतकंच नाही तर भारत आणि चीनच्या युद्धादरम्यान सलग चाळीस दिवस नेपाळ बॉर्डरवरती जाऊन बॉम्ब आणि गोळ्याच्या वर्षावामध्ये सलग चाळीस दिवस आपल्या भारतीय सैनिकांचं मनधैर्य वाढवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर फक्त आणि फक्त एकमेव भारतीय महिला कलावंताने, आणि ती म्हणजे नारायणगावची शान, राष्ट्रपती सुवर्ण पदक विजेत्या तमाशा सम्राज्ञी स्वर्गीय विठाबाई भाऊ नारायणगावकर. रसिको, होतील बहु झाल्या बहु, होतील बहु झाल्या बहु, पण विठाई तुझ्यासारखी तूच, तुझ्यासारखी फक्त आणि फक्त तूच.